Maharashtra पण चांगली आहे. जाधव नावाचाच एक आहे.
उसके बीच में से जाने का है. मराठी शाळा आहे.
अच्छा, ही मराठी शाळा आहे.
हां.
हे आहे Dr Babasaheb Ambedkar यांचं मूळ गाव, जिथे Ramji Ambedkar यांचा जन्म झाला होता. हम्म. तर आज आपण आंबडवे गावामध्ये आलेलो आहोत आणि अतिशय भाग्याचा क्षण आहे की मालोजी सकपाळांच्या भावकीतले जे आता वंशज आहेत नरेंद्र सपकाळ आपल्यासोबत आहेत आणि ते सपकाळ घराण्याचं जे पहिलं घर आहे ते आपल्याला दाखवणार आहेत. सर, आपलं ओळख करून द्या ना.
माझं नाव नरेंद्र बाळकृष्ण सकपाळ
हम्म, हम्म.
आणि अ, या ठिकाणी हे बाबासाहेबाचं मूळ गाव आहे. पाहायला गेलं तर ज्याने या बा भारत देशाला असा महान असा ग्रंथ दिला, ज्याने या बा भारत देशाला महान असा ग्रंथ दिला, त्या ग्रंथकाराचं, या महामानवाचं या ठिकाणचं हे मूळ गाव आंबडवे आहे. आणि पाहायला गेलं तर या ठिकाणी बाबासाहेबांचं स्मारक या ठिकाणी पाहायला मिळतं आपल्याला. या ठिकाणी अ, त्यांचं देखील या ठिकाणी घर आपल्याला पाहायला मिळतं आहे.
ते जरा त्यांचं घर दाखवता का तिथपर्यंत चला ना. हां, येस. तर आज आपण आता मालोजी सपकाळांच्या घरामध्ये जातोय. हे त्यांचं निवासस्थान होतं. या निवासस्थानी त्यांचे वंशज नरेंद्रजी आहेत. तर तुम्ही बघू शकता. सर दाखवा, सांगा ना थोडं मालोजींचा इतिहास.
मालोजी सकपाळांचं हे मूल मूळ राहण्याचं ठिकाण आहे. पाहिलं गेलं तर मालोजी सकपाळ पूर्वीच या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी या वस्तीमध्ये राहिले, ते त्यांचं घर दिसतंय आपल्याला या ठिकाणी. त्याच्यानंतरच्या कालखंडामध्ये रामजी बाबा या ठिकाणी होते. मालोजी सकपाळ या ठिकाणी मिलिटरीमध्ये असल्यामुळं त्याच्यानंतर रामजी बाबांना या ठिकाणी मिलिटरी जाता आलं आणि रामजी बाबा मिलिटरीत गेल्यामुळे बाबासाहेबांना या ठिकाणी शिक्षणाची संधी मिळाली. परंतु आपलं मूळ ठिकाण हे कधीही रामजी बाबा आपले विसरले नाही. वर्षातून दोनदा तरी हे आपल्या मूळ ठिकाणाला भेट देण्यासाठी ते आवर्जून या ठिकाणी आपल्या गावी या ठिकाणी येत असत.
या ना. तर
आणि म्हणून या ठिकाणी परिसर या ठिकाणी चांगला आहे. या ठिकाणी बरेच पर्यटक या ठिकाणी भेट देण्यासाठी असतात, बाबासाहेबांच्या गावाला भेट देण्यासाठी. परंतु ज्या प्रकारे या ठिकाणी बाबासाहेबांचं गाव पाहिजे होतं, संविधानकर्त्याचं गाव, त्याप्रमाणे या ठिकाणी पाहायला मिळत नाही. आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की शासनाने वेळोवेळी या ठिकाणी प्रयत्न करावा. या निमित्ताने आपले धम्मबांधव आहेत, या सर्व धम्मबांधवांनी देखील बाबासाहेबांचे आपण ऋण फेडले पाहिजे, जेणेकरून आपल्या परीने जेवढं काय देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न आपण या निमित्तानं या ठिकाणी बाबासाहेबांच्या गावाला करावं, अशा प्रकारची मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
तर आपण आता वरती पदस्पर्श करतोय या घराच्या जमिनीला आणि आपण पाहताय की हा जो परिसर आहे अत्यंत सुंदर आणि अतिशय प्रेरणादायी अशी ही जागा आहे, हे घर आहे की जिथून भारतासारख्या देशामध्ये जी गुलामी होती, जो जातीय होता, तो त्याच्या अंताचं जे सुरुवातीचं काम झालं ते या जागेतून झालेलं आहे. तर आपल्याला काय आव्हान राहील की बौद्ध बांधवांना की त्यांनी काय केलं पाहिजे या जागेसाठी?
या जागेसाठी डेव्हलप होण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आपले बरेच बांधव, धम्मबांधव बाबासाहेबांचं या ठिकाणी असताना स्फूर्तीभूमीला भेट देण्यासाठी येत असतात, परंतु या ठिकाणी राहण्याची व्यवस्था नाही. या ठिकाणी असणाऱ्या ज्या व्यवस्था आहेत, शौचालयाची व्यवस्था नाही, राहण्याची व्यवस्था नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या परीनं या बाबासाहेबांच्या गावाला आपल्या परीनं जे होईल ते तोडकं मोडकं काय होतील आपल्याला देता येईल ते आपण द या ठिकाणी धम्मदान म्हणून आपण या ठिकाणी द्यावं, अशी मी आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करतो.
नुसतं धम्मदानच की लोकांनी इथपर्यंत आलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
नाही ना, त्या निमित्तानं लो त्यांनी पण इथं आलं पाहिजे, बाबासाहेबांचा इतिहास पाहिला पाहिजे, बाबासाहेब या ठिकाणी राहिलेले आहेत. त्या निमित्तानं या ठिकाणी आम्हाला देखील या गावातल्या लोकांना देखील एक तुमच्यापासून देखील एक स्फूर्ती मिळेल आणि या गावापासून देखील तुम्हाला देखील स्फूर्ती मिळेल की आपण या ठिकाणी बाबासाहेबांमुळे मोठे झालो, त्याच्यामुळे आपलं देखील ऋण आपण फेडता आले पाहिजे. या ठिकाणी काहीतरी वेगळं या गावाच्या निमित्तानं आपल्याला वेगळं काय करता येईल, वेगळ्या प्रकारचं या ठिकाणी रोजगार संधी निर्माण करता येईल की या गा या किंवा याच्या या ठिकाणी बाबासाहेबांच्या गावामध्ये असे वेगळे काहीतरी रोजगार संधी निर्माण केली तर या ठिकाणी आपल्या लोकांना देखील एक आदर्शवत अशा प्रकारचं निर्माण होईल. आणि त्या त्याप्रमाणे इतर गावातून देखील लोक या ठिकाणी या शिक्षण घेण्याच्या निमित्ताने येतील, वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी काय रोजगार असेल त्या निमित्ताने या ठिकाणी येतील आणि याचा कनेक्टिव्हिटी राहील, जेणेकरून आपण या बाबासाहेबांच्या गावामध्ये त्यांचा संबंध वेगळा राहील. अशा प्रकारचं.
बघा, बाबासाहेबांनी असं सांगितलं की शिका, शिक्षणाशिवाय आपल्या आपल्या उन्नती होऊ शकत नाही. आणि म्हणून बाबासाहेबांनी, रामजी बाबांनी आपल्या मुलाला भीमाला या ठिकाणी शिक्षणासाठी अतोनात परिश्रम घेतले. पैसे नव्हते तरी पण आपल्या मुलीचे असणारे आपल्या असणारे दागिने हे त्या ठिकाणी ते गहाण ठेवायचे आणि बाबासाहेबांनी या ठिकाणी भीमाला पुस्तक आणून द्यायचे आणि मिळणाऱ्या पेन्शन आली की पेन्शनातून परत ते दागिने परत सोडून घ्यायचे. हा बाबा त्यावेळेचा इतिहास आहे, परंतु आज परिस्थिती बदलली आहे. शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि म्हणून ते प्रत्यक्ष शिक्ष दूध घेतल्या घेतल्या घेतल्याच्या नंतर आपण गुरगुरल्याशिवाय राहत नाही आणि म्हणून शिक्षणाशिवाय सर्व आपल्याला साध्य करता येतील. शिक्षणाने माणूस सर्वभूत होतो आणि म्हणून सर्व समाजाने आपल्या मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं पाहिजे आणि शिक्षण देत असताना अशा प्रकारचं शिक्षण दिलं पाहिजे की तो तेवढ्यापुरता सीमित न राहता पाहिजे, तर आपल्या समाजासाठी आपण काहीतरी देणे लागतो. आणि म्हणून या निमित्तानं या लोकांनी सुद्धा आपल्या मुलांना चांगलं शिकवत असताना बाबासाहेबांचे असणारे वेगवेगळ्या प्रकारचे स्थळं, ठिकाणं, त्याचे असणारे मार्गदर्शन पुस्तकं या ठिकाणी आपल्या मुलांना देत असताना जी मुलं या ठिकाणी गरीब परिस्थिती आहे त्यांना देखील देण्याचं किंवा त्यांना योग्य प्रकारचं मार्गदर्शन करण्याचं काम आपण एक समाजातील एक चांगले शि-, शिकलेले लोक असताना सुद्धा आपण केलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
हा, आता आता करा, सुरू करा.
हा, केलं सुरू.
हा, Jai Bhim, नमो बुद्धाय मंडळी. आज आम्ही अ, उत्स्फूर्तपणे बाबासाहेबांच्या या मूळ गावी आंबवडे गावी आम्ही आलो. इथे आम्हाला सकपाळ सर भेटले आणि त्यांच्या अ, मार्गदर्शनाने आणि त्यांच्या सहकार्याने आज आम्ही इथे एक खूप चांगली संकल्पना मांडलेली आहे. आता सरांनी आपल्याला सगळ्यांना आवाहन केलेलं आहे. या आव्हानाचे आपण प- प- चांगल्या प्रकारे विचार करून त्यात स्फूर्तीदायक ब- भाग घ्या. बऱ्याच प्रकारचे आपल्याला इथे कार्यक्रम करायचे आहे. अ, तर आपल्याला पुन्हा एकदा आणि आता ह्या आंबवडे गावातून निघताना आम्हाला आम्ही अत्यंत एक स्फूर्ती घेऊन, ह्या स्फूर्ती स्थानातून स्फूर्ती घेऊन आता आम्ही आमच्या गावी निघत आहोत. पुन्हा एकदा सर्वांना अ, Jai Bhim आणि नमो बुद्धाय.
Jai Bhim सर्वांना. माझं नाव नरेंद्र बाळकृष्ण सकपाळ. हे बाबासाहेबांचं मूळ गाव आहे आंबडवे, तालुका मंडणगड, जिल्हा Ratnagiri. या गावामध्ये आपल्या सर्वांना या ठिकाणी एक मोटिवेशन कार्यक्रम, कार्यकर्ता शिबिर या ठिकाणी आपल्याला आयोजित करायचं आहे. तर डिसेंबरच्या जो डिसेंबरमध्ये जो केला जाईल आणि यामध्ये आपण सर्वांना मी विनंती करतो, आवाहन करतो की आपण सर्वजण डॉक्टर, वकील, प्रोफेसर, वेगवेगळ्या प्रकारच्या पदावर असणाऱ्या सर्व लोकांनी की बाबासाहेबांच्या मूळ गावामध्ये येऊन या ठिकाणी आपण हा कार्यक्रम करायचा आणि आपण सर्वांनी यावं असे मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. आणि आपल्याला या ठिकाणी त्याची तारीख या ठिकाणी अलविदा कळवण्यात येईल, तरी आपण सर्वांनी यावं अशी आपली आग्रहाची विनंती राहील.